मालकातर ग्रामपंचायतीत आठ लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचा अपहार भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावर कारवाई करा बिरसा फायटर्सची मागणी ग्रामपंचायत मालकातर येथील भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करा अशी मागणी बिरसा फायटर्स तालुका शाखा शिरपूर संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा उपाध्यक्ष रवींद्र पावरा कार्याध्यक्ष विजय पावरा सचिव शरद पवरा सहसचिव दिनेश पावरा प्रसिद्ध प्रमुख पवन सोलंके आदी असते त्यानुसार ग्रामपंचायत मालकातर इथं मागासवर्गीय अनुदान निधीमध्ये काम न करता रक्कम चार लाख अडतीस हजार पाचशे रुपये व पंधरावा वित्त आयोग अंतर्गत प्राप्त निधीतून केलेल्या विकास कामांवर मूल्यांकनापेक्षा जास्त केलेला खर्च चार लाख सेहेचाळीस हजार चौतीस अशी एकूण आठ लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे एवढ्या रकमेचा गैरव्यवहार याबाबत सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी सरपंच व ग्रामसेवक हे मनमानी कारभार करून ग्रामपंचायत निधीचा गैरवापर करत आहेत पैसा निधी पंधरावा वित्त आयोगातील निधी परस्पर काढून कामे न करता मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे तरी ग्रामपंचायत मालकातर येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी आणि आता बिरसा फायटर संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा बिरसा फायटर संघटनेकडून प्रशासनास देण्यात आला आलाय मालकातरचा रहिवासी आहे नगिंदा जाड्या पावरा राहणार मालकातर तालुका शिरपूर जिल्हा धुळे आपल्या गाव मालकातर गावामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यावरून मी बऱ्याच ठिकाणी काही अर्ज दिलेलं व्हिडिओ व्हिडिओकडे दिलो आणि नाशिक पुढे कलेक्टर अधिकारीकडे किती वेळा आम्ही पत्र देऊनसुद्धा आमचं काम आमच्या कामावर कोणी लक्ष दिलं नाही आज शासन विकासासाठी गावामध्ये पैसे पाठवतो ते त्या कामाचा पैसा सरपंच आणि ग्रामसेवक यांनी परस्पर काढून त्यांचा कामात त्यांनी हे काम केलेलं आहे तर आमचं असं म्हणणं आहे की या कामावर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे तसं आमचं बोलायचं शिरपूर तालुक्यातील मालकातर येथील ग्रामपंचायतीमध्ये सरपंच व ग्रामसेवकांनी केलेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा या मागणीचं निवेदन आज आम्ही बिरसा फॅटर शिरपूर तालुका शाखेतर्फे माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर जिल्हा धुळे यांना दिलेला आहे मालकातार या ग्रामपंचायतीमध्ये जो मागासवर्गीय निधी आहे त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे पंधरावा वित्त आयोगातून सुद्धा मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे जवळजवळ आठ लाख चौऱ्याऐंशी हजारपेक्षा अधिक निधींचा यामध्ये अपहार झालेला आहे म्हणून याबाबत माननीय गटविकास अधिकारी यांनी सखोल चौकशी करून संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करावी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे जर या भ्रष्टाचारी सरपंच व ग्रामसेवकावरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही आमच्या बिरसा बायटर संघटनेतर्फे माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर समोर ठिय्य आंदोलन करणार आहोत जय बिरसा जय दिवस Subscribe now and press the bell icon. Never miss an update.